येथील त्या निष्पाप बालकाच्या मृत्यूला जबाबदारावर गुन्हा दाखल करा, राजू नारायणकर यांची मागणी. पूर्णा शहरातील नालंदा नगर भागात 10 वर्षीय विश्वदीप कांबळे या निरागस बालकाचा पाण्याच्या टाकीसाठी खोदण्यात आलेल्या मोठ्या खड्ड्यात पडून मृत्यू झाल्याप्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते राजू नारायणकर यांनी केली आहे. या संदर्भात 23 सप्टेंबर रोजी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली. 28 ऑगस्ट रोजी नालंदा नगर येथील पाणी पुरवठा विभागाच्या कामासाठी खणलेला मोठा खड्डा सुरक्षाविनाच उघडा ठेवण्यात आला होता. कोणतीही सुरक्षा जाळी, चेतावणी फलक किंवा रक्षक न लावल्यामुळे विश्वदीप कांबळे हा 10 वर्षीय बालक त्या खड्ड्यात पडून मृत्युमुखी पडला होता. या घटनेला जवळपास एक महिना उलटून गेला असतानाही नगरपालिकेचे पाणीपुरवठा अभियंता तसेच गुत्तेदार कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप नारायणकर यांनी निवेदनातून केला आहे. हा मृत्यू केवळ अपघात नसून नगरपालिकेच्या भ्रष्ट आणि बेजबाबदार निष्काळजी कारभारामुळे झालेला थेट खून आहे. दोषींना पाठीशी घालून नगरपालिका प्रशासन नागरिकांचा रोष ओढावत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. नारायणकर यांनी यावेळी प्रमुख मागण्या यावेळी सांगितल्या आहेत. संबंधित गुत्तेदार व पाणीपुरवठा अभियंत्यावर IPC कलम 30, 304A, 336 व 268 अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करावी. गुत्तेदाराचा करार रद्द करून भविष्यात कोणतेही काम देऊ नये. मृतकाच्या कुटुंबाला तातडीने किमान 25 लाखांची मदत व एका सदस्याला नोकरी द्यावी. पाणी पुरवठा विभागातील जबाबदार अधिकाऱ्याला निलंबित करून उच्चस्तरीय चौकशी नेमावी. शहरातील सर्व सुरू असलेल्या विकास कामावर सुरक्षात्मक उपाय अनिवार्य करावेत. राजू नारायणकर यांच्या या मागणीस प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष संजय वाघमारे यांनी पाठिंबा दिला आहे. त्यांनी स्पष्ट केले की मागण्या तातडीने मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन उभारले जाईल. यावेळी कायदा सुव्यवस्थेची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
मागील एक महिनापूर्वी नालंदा नगर येथे पूर्णा शहरामध्ये नवीन पाणी पुरवठा योजनाकरिता बनवण्यात येणाऱ्या टाकीसाठी जो खड्डा खोदला होता, त्या खड्ड्यामध्ये पडून विश्वदीप संतोष कांबळे या 10 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला होता. एक महिना झाल्यानंतर पण ह्या प्रकरणाचा तपास, म्हणजे ह्या प्रकरणामध्ये कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. आज आम्ही नगरपालिका चे मुख्य अधिकारी उत्कृष्ट गुट्टे यांच्याकडे आज निवेदन घेऊन आलेलो आहेत की बाबा, त्या विश्वदीप कांबळे याचा जो खून झालेला आहे, ज्या गुत्तेदाराच्या चुकीमुळं विश्वदीप त्या खड्ड्यामध्ये पडला, त्या संबंधित गुत्तेदारावर आपण कारवाई करावी व संबंधित पाणीपुरवठा विभागाचे अभियंता जे कोणी आहेत, याच्या पहिलेचे असतील किंवा आत्ताचे असतील, ते त्याला दोषी कोण आहेत हे यांनी ठरवावं. गुट्टे आहेत दोषी का जाधव दोषी आहेत, ह्या दोघांपैकी जे दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावी. याकरिता आम्ही आज नगरपालिकेमध्ये निवेदन घेऊन आलो होतो. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मागील 4 महिन्यापासून एक मोठा खड्डा पडलेला आहे. तो आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती करून पण प्रशासन तो खड्डा बुजवत नाही. आज परत आम्ही निवेदनाद्वारे आज ते खड्डा बुजवा बुजवा म्हणून नगरपालिका प्रशासनाला मागणी केलेली आहे आणि यांनी अगर आमची मागणी अगर आता मान्य नाही केल्या तर आम्ही याच्यानंतर न्यायालयीन लढाई लढू.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.